भाऊ नमस्कार, मी नामदेव राठोड कन्नड.
नमस्कार.
आज दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक ह्या शिवारात बघा आज आपण आलो आणि गाव मनेगाव.
नक्की.
तर शेतकऱ्यांनी कांद्यावरती तर घेतलेलंच आहे, पण टमाट्यावर आपले प्रोडक्ट वापरलेलं आहे. त्याच्याकडे आहे बघा सुपर क्रॉप आहे, ॲग्रीलाईफ आहे, ऑलराऊंडर आहे, साईनलाईफ हे स्प्रे आणि खालून दिलेला आहे. तर भाऊ आपण टमाट्याचा प्लॉटवर आहे, टमाट्यावर त्यांना काय रिझल्ट जाणलं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. तुझा मानांचा सोना
सुदाम आनंदा सोनवणे. सोनवणे साहेबांनी कांद्यावर तर रिझल्ट घेतलेलाच आहे, पण टमाट्यावर आपण बघू शकतो की त्यांना टमाट्यावर काय वाटलं. टमाट्यावर तुम्हाला काय वाटलं भाऊ याचं बेनिफिट?
आणि पांढरी मुळी फुल चाललेली त्याची फुली हां, फुल सेटिंग झालेली व्यवस्थित.
पांढरी मुळ्या फुल चाललेली आहे. हां, आणि बघा त्यांचं म्हणणं आहे की फुल सेटिंग झालेली आहे आणि पानामध्ये
मग रप्पान आलेला आहे.
रप पान आलेलं आहे, गर्द आहे.
रप्पान हं.
फुलं तुम्ही दाखवू शकता का? बघा आपण फुलांची जी सेटिंग आहे खूपच चांगल्या प्रकारची सेटिंग फुल आहे, आपण बघू शकतो सगळ्या प्लॉटमध्ये. टमाटरचं बघा आता त्यांचं हे पण खूप चांगल्या प्रकारचं दाखवा सर इथं. हे बघा टमाटरचे फुल सेटिंग दाखवा ना, हे बघा दाखव फुल सेटिंगचं बघा, हे बघा खूपच कळ आणि गळ काहीच दिसत नाही.
हे का गळगळ नाही अजिबात.
बघा <clears throat> त्यांचं म्हणणं आहे गळ नाही, अशा वातावरणामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारचा प्लॉट त्यांनी हे तयार केलेला आहे. तर धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन. हे प्रोडक्ट हे उत्पन्न वापरून समाधान आहात भाऊ तुम्ही?
समाधानी समाधानी.
बघा तुम्ही हे किती वर्षापासून वापरतात?
जवळजवळ चार ते पाच वर्षापासून.
बघा त्यांचा चार ते पाच वर्षाचा अनुभव आहे. आणि भाऊ आज आपली जी ऑफर होती त्याच्यामध्ये एकवीस हजार सहाशे रुपये कॅश भरले, भरले ना, कॅश भरले आणि ते प्रोडक्ट पुन्हा मागवलं कांद्यासाठी, टमाट्यासाठी.
कॅश, हां, कॅश भरलेली एकवीस.
धन्यवाद, अभिनंदन, नमस्कार.